सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहरात मुसळधार पावसाने उडवली दैना. ठाणे जिल्ह्यासह शहरात गुरुवारी पहाटेपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. या पावसाने ठाणे महापालिका हद्दीत 9 ठिकाणी सखल भागात पाणी साचले होते, तर झाडाच्या फांद्या पडून 3 वाहनांचे नुकसान झाले. तसेच डोंबिवलीत सखल भागात अनेक ठिकाणी पाणी साचले होते. त्याचप्रमाणे कल्याण परिसरामध्ये काल सकाळपासून मुसळधार पाऊस पडत असल्याने अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पावसामुळे कल्याण डोंबिवली महापालिकेच्या नाले सफाईच्या कामाची पोलखोल झाली आहे. पावसामुळे अनेक ठिकाणचे मोठे नाले तुंबले असून रस्त्यावर पाणी साचले आहे, तर जोरदार पावसामुळे उल्हासनगर जलमय झाले आहे. तसेच ठाणे निसर्ग ग्रीन परिसरात रस्त्यावर पाणी साचून वाहतूक कोंडी झाली आहे. या रस्त्यावर प्रत्येक पावसाळ्यात पाणी साचत असल्यामुळे त्या ठिकाणी पाण्याचा निचरा करण्यासाठी योग्य नियोजन करण्याची गरज व्यक्त होत आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.